अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता सगळ्यांच्या घरी मठामध्ये असेल, केंद्रामध्ये किंवा आपल्या घरामध्ये साप्ताहिक पारायणाला सुरुवात झाली आहे. आज पारायणाचा तिसरा दिवस आहे व आता पारायणाची सांगता ही सोमवारी असणार आहे. तर या सांगतेनंतर आपण जी पूजा मांडणी केलेली आहे, जे काही साहित्य आपण पूजा मांडणीमध्ये वापरलेलं आहे त्या साहित्याचं काय करायचं, ग्रंथ कशा पद्धतीने हलवायचा, रक्षेचं काय करायचं, नारळाचं काय करायचं, त्याच पद्धतीने कलशाची कलशामध्ये जे पाणी आहे त्या कलशाच्या पाण्यातलं पाण्याचं काय करायचं. बघा, नारळाचा त्याच पद्धतीने आपल्याला एक प्रभावी देखील उपाय करता येणार आहे, जो वर्षातून एकदाच करता येतो. म्हणजे हा प्रभावी उपाय आपल्याला सहा महिन्यातून देखील करता येतो, वर्षातून एकदा देखील करता येतो. तर तो कशा पद्धतीने करायचा या संबंधीचा सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती मी आज सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायची नाहीये. बघा, गुरुचरित्राचं पारायण गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला भरपूर जणांना अनुभव देखील आलेले असतील. पण आता ही सांगता करताना जे आपण पूजा मांडणी केलेली आहे, पाटावर ज्या काही वस्तू मांडलेल्या आहेत त्या पाटावरील वस्तूंचं काय करायचं. आता पाटावर अर्थात तुम्ही कलश मांडला असेल किंवा केंद्रामध्ये तुम्ही नारळ ठेवला असेल, विड्याचं पान, सुपारी ठेवला असेल, ग्रंथ असेल, महाराजांचा फोटो, मूर्ती असेल, तर त्या सगळ्यांचं काय करायचं. तर सगळ्यात अगोदर आपण पाहूया नारळाचं काय करायचं. बघा, आपण जो केंद्रामध्ये नारळ ठेवलेला आहे, जो नारळ आपल्याला घरी देतात, तर त्या नारळाचं तुम्हाला काय करायचं आहे आणि घरातील नारळाचं काय करायचं. आता घरात तुम्ही कलश मांडला आहे की नारळ ते माहित नाही, पण केंद्रामध्ये नारळ दिला जातो, नारळ ठेवला जातो आणि घरामध्ये कलश ठेवला जातो. तर त्या कलशावरील नारळाचा तुम्हाला प्रसाद म्हणून घरातील सगळ्यांनी ग्रहण करायचा आहे, खायचा आहे. बाहेरील कोणत्याही व्यक्तीला तो प्रसाद द्यायचा नाही, फक्त घरातील व्यक्तींनीच तो प्रसाद खायचा आहे. तर घरातली व्यक्तींनी तो नारळ फोडून त्याच्या वड्या बनवा किंवा खिरीमध्ये टाका, फक्त प्रसाद म्हणूनच खायचा आहे, गोड पदार्थ करून त्याचा खायचा आहे. त्यामुळे उत्तम राहील की तुम्ही नारळाचा प्रसाद बनवायचा आहे. आणि केंद्रामध्ये जाताना अजून एक नारळ घेऊन यायला सांगतात त्या दिवशी, सांगतेच्या दिवशी. त्या नारळाचं काय करायचं, तर शेवटच्या दिवशी याग होतं, याग म्हणजे हवन होतं, त्या हवन कुंडात तुम्हाला तो नारळ टाकायचा असतो, यागात टाकायचा असतो. तुमच्या मनातील जे काही इच्छा आहे किंवा तुमच्या मागील सगळ्या इडापिडा टळो यासाठी तुम्हाला तो यागामध्ये नारळ टाकायचा असतो. आणि जो केंद्रामध्ये पुजलेला नारळ आहे तो आणि घरातील नारळ या सगळ्या याचा तुम्हाला प्रसाद म्हणून खायचा आहे. त्याच पद्धतीने जे कलशातील पाणी आहे, कलशातील जे सुपारी नाणं आहे ते तुम्ही नंतर पूजेमध्ये, दुसऱ्या पूजेमध्ये वापरू शकता. आणि कलशामधील जे पाणी आहे ते अभिमंत्रित झालेलं पाणी आहे. सात दिवसात आपण गुरुचरित्राचं पारायण घरामध्ये आपल्या केलं होतं, तर ते पारायण केल्यानंतर अभिमंत्रित झालेलं पाणी आहे, असे अतिशय दिव्य असे ते पाणी आहे, त्याचा प्रभाव व त्याची शक्ती दुप्पट झालेली असते. त्यामुळे सगळ्यात अगोदर ते पाणी तुमच्या घरामध्ये टॉयलेट बाथरूम सोडून सगळ्या घरामध्ये सर्वत्र तुम्हाला शिंपडायचं आहे. नंतर तुळस सोडून तुम्हाला कोणत्याही झाडामध्ये तुम्ही ते पाणी ओतू शकता.
अशा पद्धतीने कलशातील पाण्याचा तुम्हाला वापर करायचा आहे. म्हणजे थोडंसं घरात शिंपडायचं आहे आणि नंतर तुम्हाला तुळस सोडून कोणत्याही झाडाला टाकायचं आहे, कारण तुळस अत्यंत पवित्र आहे आणि हे सात दिवस पाणी असंच होतं, त्यामुळे हे पाणी तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही तुम्ही झाडाला घालू शकता. आता हे पाण्याचं झालं. नंतर जो केंद्रामध्ये तुम्ही विडा मांडलेला आहे तर त्या विड्याचं पा-, काय करायचं, तर तो जी खाऊची पानं आहे, नागवेलीची पानं आहे किंवा घरात देखील तुम्ही विडा मांडला असेल तर ती नागवेलीची पाने तुम्हाला अ, निर्माल्यात टाकायची आहे किंवा झाडाखाली टाकायची आहे. त्यांच्या त्यावरतील जी सुपारी आहे ती मात्र तुम्हाला फोडून सगळ्यांनी प्रसाद म्हणून थोडी थोडी खाऊन टाकायची आहे. नसेल खाऊ शकत तर तुम्ही पाण्यामध्ये विसर्जन केले तरी देखील चालेल. त्याच पद्धतीने बघा आता ग्रंथ आहे, तो ग्रंथ आपण सगळ्यात अगोदर थोडासा हलवणार आहोत उत्तर दिशेला. सांगतेच्या दिवशी पहिल्यांदा पाट हलवायचा आहे, ग्रंथ हलवायचा नाही. पाटाची, पाटाचं तोंड उत्तर दिशेला होईल अशा पद्धतीने थोडासा पाट सरकवायचा आहे, म्हणजे आपला ग्रंथ हलला जातो. आणि तो ग्रंथ तुम्हाला आता केंद्र-, केंद्रात तुम्ही पारायणाला बसला असाल तर केंद्रातील ग्रंथ तुम्हाला जो देतात तो तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. मात्र तुम्हाला घरी घेऊन येताना तुम्हाला पायात चप्पल घालायची नाही, विना चप्पलीचं तुम्हाला तो ग्रंथ घरी घेऊन यायचा आहे. तुम्ही पहिल्यांदा मंदिरात ठेवा, तुमच्या देवघरात ठेवा, हळदी कुंकू लावा, दिवा अगरबत्ती लावा आणि नंतर तुम्ही ज्या ठिकाणी ग्रंथ वगैरे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला हा ग्रंथ ठेवून द्यायचा आहे. आता हा ग्रंथ ठेवल्यानंतर, अं, बघा जो घरातील ग्रंथ आहे तो देखील उचलून तुम्ही, तुम्ही जिथे ग्रंथ ठेवता तिथे ठेवायचा आहे. उघडा ठेवायचा नाही, मात्र तो झाकून ठेवायचा आहे. एखादा ब्लाऊज पीस घ्या व तो व्यवस्थित झाकून तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. आता हे ग्रंथाचं झालं, नारळाचं झालं, कलशातील पाण्याचं काय करायचं ते देखील तुम्हाला मी सांगितलं. आता जी रक्षा आहे बघा, सात दिवस आपण एक छोटीशी डबी केली होती, त्या डबीमध्ये आपण रक्षा सगळी जी काही विभूती आहे ती सगळी आपण भरून ठेवली होती. आणि ती विभूतीचं काय करायचं बघा, दर अमावस्याला तुम्हाला पिवळी मोहरी आणि ही विभूती घ्यायची आहे आणि, अ, आपल्याला रोज काळभैरव अष्टकाचे पठण करायचे आहे. काळभैरवाच्या अष्टकाचे पठण करून ही मोहरी आपल्याला प्रत्येक कानाकोपऱ्यात टाकायची आहे घरातील आणि, अ, टॉयलेट बाथरूम सोडून. यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी सगळी दूर होईल आणि आपल्या घरामध्ये मंगलमय वातावरण तयार होईल, पॉझिटिव्हिटीचं तया-, वातावरण तयार होईल. त्याच पद्धतीने एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर तिला रोज ही रक्षा तुम्हाला लावायची आहे, कारण ही रक्षा एक, अ, अभिमंत्रित आहे, गुरुचरित्राचं पारायणाची ही रक्षा आहे. ती रक्षा तुम्हाला, अ, त्या रोज त्या व्यक्तीला लावायची आहे. आणि त्याच पद्धतीने रक्षा जर तुम्हाला जर पाण्यातून प्यायला देऊ शकत असाल त्यांना तर पाण्यामध्ये थोडीशी रक्षा टाकून त्यांना पाणी जरी प्यायला दिलं तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या रक्षेचा वापर करायचा आहे. त्यामुळे आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होते, वाईट बाधा आहे ती दूर होते व आपल्या मुलाबाळाचं रक्षण होत असतं. बघा आता जर नारळ तुम्हाला फोडायचा नसेल तर तुम्ही नारळाचं काय करू शकता, एखादा लाल वस्त्र घ्यायचं आहे, लाल वस्त्रामध्ये तुम्हाला व्यवस्थित नारळ गुंडाळून ठेवायचा आहे आणि तुमच्या मुख्य दरवाजावरती आतमध्ये येताना आतल्या साईडला तुम्हाला मुख्य दरवाजावरती वरती आपण जसा कोहळा टांगतो तशा पद्धतीने हा नारळ तुम्हाला आतल्या, अ, बाजूला तुम्हाला टांगायचा आहे. म्हणजे जी कोणी व्यक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करेल तिच्या मनात जर वाईट विचार असतील, वाईट बाधा असेल किंवा निगेटिव्हिटी असेल, निगेटिव्ह विचार असतील तर ते तिथंच उंबऱ्यावरतीच नष्ट होतात, उंबऱ्याच्या बाहेर निघून जातात व घरामध्ये तो पॉझिटिव्ह विचारानेच प्रवेश करत असतो.
त्यामुळे आपल्या घराला कोणताच वास्तुदोष, नजर दोष लागत नाही. वाईट बाधेपासून, निगेटिव्हिटीपासून आपलं महाराज कायम सर्व संरक्षण करत असतात. आणि तो नारळ बघा आपण दर सहा महिन्यातून बदलला तर चालतो. नंतर दुसऱ्या वेळेस तुम्ही ज्यावेळेस गुरु गुरुचरित्राचं पारायण कराल त्यावेळेस तुम्ही हा नारळ काढून विसर्जित करून द्यायचा आणि तो नारळ तुम्हाला बांधायचा आहे. किंवा वर्षातून एकदा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करता तर वर्षातून एकदा जरी हा नारळ बदलला तरी देखील चालणार आहे. अतिशय प्रभावी असा हा नारळाचा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून करायचा आहे. आता तुम्हाला समजलंच असेल आपण गुरुचरित्राचं पा-, पारायण केल्यानंतर त्या सांगतेच्या पूजे मांडणीचं काय करायचं. जे महाराजांची मूर्ती आहे, दत्त महाराजांचा फोटो मूर्ती असेल ते आपापल्या जागेवर व्यवस्थित ठेवायची आहे. फुलं वगैरे आहेत ते निर्मला टाकायची आहेत आणि जी फळं वगैरे आहेत, जी सात दिवस तुम्ही फुलं वगैरे वापरली ती व्यवस्थित ठेवून एकदाच निर्मला टाकायची आहेत आणि फळं वगैरे आहेत ती घरात प्रसाद म्हणून खाल्ली तरी देखील चालते. फक्त घरातल्या व्यक्तीनेच खावी, बाहेरच्या व्यक्तीला देऊ नये. अशा पद्धतीने आपण ह्या पारायणाची सांगता करायची आहे व सांगतेनंतर पूजा मांडणीची अशा पद्धतीनंतर उचलायची आहे. प्रत्येकाला समजलंच असेल. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन केले जाते. आज जरा बाहेर असल्यामुळे मी व्हॉइस सोडते, नाहीतर सगळ्यांना मी व्हिडिओ सांगते, व्हिडिओ वरून सांगत असते, पण थोडा आवाज देखील येत असेल त्यासाठी माफी असावी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.